नेहमीचीच कोथिंबीर वडी पण थोडीशी वेगळी पद्धत वापरली म्हणजे या वड्या छान हलक्या फुलक्या, खमंग आणि विशेष म्हणजे दहा ते बारा दिवस अगदी सहज टिकतात. वडीच्या मिश्रणामध्ये बेसन घालताना एक खास काळजी घेतली म्हणजे या वड्या बघा छान हलक्या फुलक्या आणि अशा जाळीदार होतात. तर कोथिंबीर वडी बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं साहित्य म्हणजे कोथिंबीर. तर कोथिंबीर आणून ती निवडून स्वच्छ धुवून पूर्णपणे अशी वाळवायची. वाळवून झाली की मगच कोथिंबीर वडी बनवायला घ्यावी. बऱ्याच वेळी काय होतं, कोथिंबीर वापरताना जर ती ओलसर वापरली तर मात्र जास्तीचं पीठ घालावं लागतं आणि नंतर वडी खाताना कोथिंबीरपेक्षा बेसन पिठाची जास्त चव लागते. तर त्यासाठी कोथिंबीर अशी कोरडी झाली की मग ती अशी चिरून घ्यायची. यामध्ये घालण्यासाठी एक ताजं वाटण बनवायचं आहे. तर त्यासाठी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या. आपल्याला जेवढं तिखट आवडतं त्याप्रमाणे हिरवी मिरची घ्यायची. सोबतच चार लसणीच्या पाकळ्या आणि पाव इंच आलं घ्यायचं. शक्यतो आल्याचं प्रमाण हे कमीच ठेवायचं. एक चमचा भरून धणे आणि एक चमचा जिरे घ्यायचं. आपल्याला जर यामध्ये ओवा घालायचा असेल तर ओवा सुद्धा वापरू शकता. आता हे सर्व छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून यामध्ये पाणी वगैरे न घालता हे सर्व असं बारीक वाटावं. वड्या चांगल्या हलक्या पोकळ व्हाव्या यासाठी यामध्ये बेसन असंच न वापरता ते आपण परतून घेणार आहोत. तर दोन कप कोथिंबीरसाठी एक कप बेसन घेतलं. सोबतच चार चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं. आता ही पीठ कच्चीच न वापरता पॅनमध्ये अशी या पद्धतीने एक ते दीड मिनिट परतून घ्यायची. तळायला न लागता सतत परतत हे पीठ असं मी भाजून घेतलं. आता मात्र गॅस बंद करायचा आणि हे पीठ पूर्णपणे थंड करायचं आणि नंतरच कोथिंबीरमध्ये वापरणार आहोत. आता आपण जी कोथिंबीर ठेवली होती त्यामध्ये एक चमचा भरून पांढरे तीळ घालायचे. सोबतच चिमूटभर हळद घालून चवीप्रमाणे मीठ घालायचं. यामध्ये आपण बेसन सुद्धा घालणार आहोत तर त्या अंदाजाने मीठ घालायचं. तेलात तळून सुद्धा कोथिंबीर वडी पचायला हलकी व्हावी यासाठी चिमूटभर हिंग घालू. आता सुरुवातीला जे हिरवं वाटण केलं होतं ते यामध्ये घालून हलक्या हाताने हे सर्व वाटण या कोथिंबीरीला लावू. यामध्ये मीठ, हिरवे मसाले आहेत ते सर्व या कोथिंबीरीला व्यवस्थित लागून येतात. सोबतच मिठामुळे कोथिंबीरीला थोडंसं पाणी सुटू लागतं. आता आपण जे बेसन भाजून घेतलं आहे ते सुद्धा पूर्णपणे थंड झालंय. यामध्ये काही गुठळ्या असतील तर त्या हाताने अशा मोडायच्या आणि यातील थोडं थोडं पीठ या कोथिंबीरीमध्ये घालायचं. आता मात्र जास्त जोर न देता हलक्या हाताने हे सर्व असं चांगलं एकजीव करायचं.
थोडं थोडं करत सर्व पीठ यामध्ये घातलं. आता यामध्ये पाणी घालताना मात्र पाणी न ओतता हातावर असे थोडंसं पाणी घेऊन त्याचा यावर शिंतोडा द्यायचा आणि हलक्या हाताने हे सगळं असं मळून घ्यायचं. सर्वात शेवटी यावर असं थेंबभर तेल घालून याचे असे गोळे बनवायचे. बरं, हे गोळे बनवताना सुद्धा फार जोर देत किंवा न दाबता हलक्या हाताने बघा या पद्धतीने गोळे बनवायचे. थोड्याशा पांढऱ्या तिळांवर हा रोल असा फिरवला म्हणजे कोथिंबीर वडी खाताना खूप छान लागते. पांढऱ्या तिळांचा खमंगपणा, कुरकुरीतपणा यामुळे या वडीला एक वेगळीच चव येते. आता ही वडी वाफवत ठेवताना मात्र दोघींमध्ये थोडंसं अंतर ठेवायचं. पाणी चांगलं गरम झालं आहे, गॅस मध्यम ठेवून यावर ही चाळणी ठेवायची. आता झाकण लावल्यानंतर मात्र साधारण बारा ते पंधरा मिनिटे हे चांगले वाफवून घ्यायचे. वड्या चांगल्या दहा ते बारा दिवस टिकण्यासाठी हे रोल चांगले वाफवून घेणं फार गरजेचं आहे. तर दहा ते बारा मिनिटांनंतर बघा हे अगदी व्यवस्थित असे वाफवले गेलेत. यातली थोडीशी वाफ गेली, नंतर मी असे बाहेर काढलेत. आता मात्र हे गरम गरम असताना कापायचे नाही, असे या पद्धतीने पूर्णपणे थंड झालेत की मगच हे कापायला घ्यायचे. तर याच्या बघा अगदी सहज अशा वड्या पडतायत. यामध्ये आपण सोडा वापरला नाही किंवा वेगळं साहित्य कोणतंही वापरलं नाही, तरीसुद्धा या वड्या बघा फार गच्च न दिसता छानपैकी अशा जाळीदार आणि पोकळ वाटतायत. शिवाय अगदी अशा पातळ कापल्यामुळे तळल्यावर सुद्धा छान अशा कुरकुरीत लागतात. वड्या तळण्यासाठी नेहमी भज्यांना आपण जसं तेल गरम करतो त्या पद्धतीचं कडकडीत तेल गरम करायचं. गॅस मध्यमच किंवा मोठा ठेवायचा आणि यामध्ये या एक एक अशा वड्या घालायच्या. वड्या घातल्यानंतर सतत ते अलट पलट न करता एका बाजूने तळत आल्या की नंतर दुसऱ्या बाजूने तळायच्या. दोन्ही बाजूने मध्यम ते मोठ्या गॅसवर या वड्या तळल्या म्हणजे छान अशा कमी तेलकट आणि कुरकुरीत होतात. आणि आपल्याला जर तेलात तळून वड्या नको असतील तर मात्र तव्यावर थोडंसं तेल घालून या वड्या तव्यावर सुद्धा शॅलो फ्राय आपण करू शकता. वाफून घेतलेल्या वड्या फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर साधारण दहा ते बारा दिवस अगदी सहज टिकतात. तर आपल्याला जेव्हा या वड्या खायच्या असतील त्यावेळी ते फ्रीजमध्ये काढून रूम टेम्परेचरला आल्यावर अशा पद्धतीने तळून घेऊ शकता. तर या वड्या बघा छान जाळीदार अशा दिसत आहेत. थंडगार या पावसाळ्यामध्ये अशा या गरमागरम वड्या खायला खूप छान लागतात. सोबतच कधी भाजी बनवली नसेल तर जेवणासोबत तोंडी लावायला सुद्धा खूप चांगला पर्याय आहे. तर नेहमीची पारंपरिक अशी ही कोथिंबीर वडी बनवताना बेसन मात्र थोडंसं असं भाजून घेतलं म्हणजे वडी पचायला हलकी होते, शिवाय ती खमंग आणि खुसखुशीत व्हायला मदत होते. तर तुम्हाला आजची ही कोथिंबीर वडी बनवण्याची छानशी अशी पद्धत कशी वाटली मला कमेंट करून कळवा.
रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबा. लवकरच भेटू एखाद्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.